निवडणूक प्रचारामध्ये नरेंद्र मोदी सांगतात आम्ही शेतकऱ्यांचं कल्याण करतो त्यासाठी तुम्ही आम्हाला मतदान करा पुन्हा एकदा संधी द्या इकडे देवेंद्र फडणवीस सांगतात आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचं काम करतो गिरीश महाजन सांगतात रक्षाखडे सांगतात पण फॅक्टमध्ये शेतकऱ्यांचे हाल आहेत आता हा जामनेर विधानसभा मतदारसंघ आणि रायवेर लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्या शेताचा प्रश्न आहे शेतमोजणीचा आणि त्यासाठी सरकारचं स्वतंत्र खातं हे भूमी अभिलेख आणि हे खातं चौदा पंधरा महिने असे शेतकऱ्यांना फिरवतं पैसे घेऊन टाकले आणि मोजत नाही म्हणजे चुकीचं एके नाही आणि म्हणून आम्ही याकरता गिनीश महाजनकडे दोन वेळा गेलो त्यांना सांगितलं पण त्यांनी दखल घेतली नाही का घेतली नाही आमदार काय कामाचा मंत्री काय कामाचा म्हणजे याचा अर्थ एक खोटे बोलतात त्याचप्रमाणे रक्षाकडे जे पी ए जे होते बारंबे त्यांनी पण आमच्याकडे विचारणा केली की के काका माझ्याकडे सगळी माहिती पाठवा मी त्यांना पाठवून सात दिवस झाले पण रक्षा खडसेंनी याची दखल घेतली नाही आम्ही म्हणतो की आम्ही आमदार खासदार जे निवडून देत असतो का निवडून देतो त्यांनी आमची सरकार दरबारी कामं केली पाहिजेत आणि हे जर कामं करत नसतील तर आम्ही का निवडून द्यावं म्हणून मी असं म्हणतो की माड पिंपरीला जेव्हा रक्षा खडसे येईल मत मागायला एक ना तुमचे गिरीश महाजन येईल मत मागायला तेव्हा लोकांनी सांगितलं पाहिजे का रे भाऊ तू तर काही काम करत नाही मग का मत आम्ही म्हणजे आम्ही मरत सुटावं आता हा माणूस जो आहे ज्यांचं कायदेशीर काम महिन्यात दोन महिन्यात झालं पाहिजे होतं त्याला चौदा चौदा महिने आळूळ करतायत तुम्ही का करतायत म्हणजे तुमचं एक तर कर्मचाऱ्यांवर नोकरांवर वचक नाही किंवा तुम्ही नोकऱ्यांकडून कर्मचाऱ्यांकडून हप्ते घेतात आणि मजा मारतात आणि इकडे आमचा शेतकरी लुटमार होत असतो आता आमचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे या सुरेश पंडित चिंगुडे या माणसाने त्यांचं माळपेपरी शिवारली एक सात गट नंबर मोजण्यासाठी अर्ज केला डिसेंबर बावीस मध्ये पैसे भरले आणि मग तर चौदा महिने झाले आणि अजून ते मोजणी करत नाही आता हा राजगुरु नाटक करतो तिकडे तो मगर नाटक करतो ही नोकर वर्ग जे असतात ज्यांना आकवानीत का जर या माणसाचा नकाशा चूक होतात मग पैसे का भरून घेतले मी यांना पगारदारी का दिला जातो म्हणून माझा प्रश्न असा आहे आता मा या माणसाकडे जर पैसे घेतलेले आहेत काम केलंच पाहिजे नाही तर गिरीश महाजन तुम्ही आमदार म्हणण्याचे लायकीची नाही रक्षा खर्चे तुम्ही खासदार म्हणण्याचे लायकीचे नाही तुम्ही या गावांमध्ये याच्यामध्ये रायर मतदारसंघामध्ये लोकांकडनं मत मागू नका आता कोणताही शेतकरी तुम्हाला मत देणार नाही कारण तुम्ही जे आहे शेतकऱ्यांच्या विरोधात काम करतात आणि नोकऱ्यांची संगणमत करून शेतकऱ्यांची तुटमार करतात असा माझा आक्षेप आहे आणि म्हणून मी संपूर्ण जामनेर तालुक्यामध्ये जा फिरलो अशा ऐंशी केसेस आहे की हे लोक त्यांची शेती मोजून देत नाही पैसे घेऊन घेतात लाच घेतात आणि हेराबेरी करतात या बद्दल मी गिरीश महाजन यांना प्रश्न करतो याबद्दल मी रक्षा खडसे यांना प्रश्न करतो तुम्ही आमदार आणि खासदार बनून आमचे काय काम आहे रे आमचे काय काम आज या, या सुरेश सिंगोटेला पाकिस्तान नको अफगाणिस्तान नको कोण चीन बी नको काश्मीर बी नको अरे काय मोठ्या मोठ्या गोष्टी करतात आमचं मरण इथं शेतीमध्ये आम्ही जेम तेम कामं करतो तो थोडंफार पिकवतो आणि आमचा जो गुजरे होतो, होतो। त्यातूनही अधिकारी लुटमार करतात आणि आम्हाला तुम्ही चीन पाकिस्तान दाखवतात आणि आम्हाला म्हणे भारत सक्षम होणार आहे आम्हाला काय करायचं भारत सक्षम आहे हो इथं आमचे जीव जातोय शेतकरी आत्महत्या करताय आणि तुम्ही खोट्या खोट्या गोष्टी सांगतात लबळे मारतात आणि म्हणून गिरीश अजून आणि रक्षा तुम्हाला इथं मतदान मिळणार नाही तुम्ही आता निवडून येणार नाहीत सगळे शेतकरी तुमच्यावर नाराज आहेत असंही नरेंद्र मोदीने दिल्लीला शेतकऱ्यांचे जा आंदोलन झालं तेव्हा लक्ष दिलं नाही सातशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात तसेच आमच्या जामनेर तालुक्यामध्ये आणि रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक आत्महत्या शेतकऱ्यांनी त्रस्त होऊन केलेल्या आहेत आणि याला गिरीज महाजन रक्षा जबाबदार आहेत